जय भीम, जय संविधान. तर एक दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले आणि व्हिडिओ असे होते की आर एस एस संघटनेचे काही सदस्य छत्रपती संभाजीनगरमधील महाविद्यालयासमोर त्या ठिकाणी कॅम्प घेत होते आणि तो कॅम्प असा होता की त्या महाविद्यालयातील तरुणांना त्या आर एस एस संघटनेमध्ये सदस्य म्हणून त्यांची नोंदणी त्या ठिकाणी करण्यात येत होती. आणि ही बाब काही आंबेडकरी तरुणांना, नेत्यांना त्या ठिकाणी आढळून आली, दिसून आली, तर त्यांनी त्या कॅम्पचा विरोध केला आणि पोलीस डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बनवून बोलवून त्या ठिकाणी या कॅम्पवर स्थगिती देण्यात आली. तर मी सर्वप्रथम त्या आंबेडकर तरुणांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि आर एस एस संघटना ही एक धार्मिक संघटना आहे असे हे म्हणतात, मग धार्मिक संघटना ही सदस्य नोंदणी म्हणून त्या ठिकाणी धार्मिक ज्ञान तुम्ही देणार आहे का? आणि हा भारत देश जर आपला सर्वांचा आहे, मग तुम्ही ठराविक लोकांनाच त्या ठिकाणी सदस्य म्हणून असणार त्यांनाच हे ज्ञान का शिकवणार आहात? आणि ही तुम्ही संघटना करत असताना मग नेमकं आपल्या भारत देशामध्ये मिलिटरी नाही का, पोलीस नाही का, मग ही संघटना तुम्ही कशासाठी या ठिकाणी करत आहे? जर तुम्हाला या तरुणांना घडवायचं असेल तर त्यांना तुम्ही मिलिटरीत पाठवा, पोलीस दलामध्ये त्या ठिकाणी पाठवा आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी. मग तुम्ही ही स्वतःची आपल्या भारत देशात संघटना तयार करून नेमकं तुम्हाला भारतातून कोणा कोणापासून या ठिकाणी तुम्हाला संकट किंवा अडचण या ठिकाणी दिसून येत आहे की आपल्या भारत देशामध्ये बी अशा संघटना या ठिकाणी झाल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या भारतातल्याच लोकांसोबत आपल्याला त्या ठिकाणी युद्ध करता आलं पाहिजे, संघर्ष करता आला पाहिजे. कुठेतरी म्हणजे हे आप आपसामध्ये तेढ निर्माण करण्याचं कारण या आर एस एस संघटनेच्या माध्यमातून दिसून येत आहे. कारण एकीकडं आत्ताच एक राष्ट्रवादीचे आमदार यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की दिवाळीच्या सणाला साहित्य खरेदी करत असताना हिंदू धर्माच्या लोकांकडून त्या ठिकाणी करा, मुस्लिमांच्या लोकांकडून करू नका. पण आर एस एसचे अध्यक्ष मोहन भागवत यांनी सांगितले की नाही, मुस्लिम समाजाकडून त्या ठिकाणी खरेदी करा, कारण तेही आपल्या या ठिकाणी बांधव आहे. मग या राष्ट्रीय अध्यक्षाचा एवढा चांगला विचार असताना मग हे सदस्य हे नेमकं हे आर एस एस सदस्य नोंदणी कशासाठी चालू आहे नेमकी? अरे आज तुम्हाला जर भारतामध्ये त्या ठिकाणी या अशा संघटना करून जर तुम्हाला वाटत असेल का भारतातच आपल्याला कोणाकडून तरी संकट आहे, तर मग आपले मिलिटरी पोलीस डिपार्टमेंट कशासाठी? मग तुम्हाला त्यांच्यावर विश्वास या ठिकाणी दिसून येत नाही का? आणि आज नेमकं तुम्हाला जर आज विरोध करायचा असेल, बऱ्याच मुस्लिमांच्या बायका ह्या इतर समाजाच्या आहे किंवा इतर समाजाच्या लोकांच्या बायका ह्या मुस्लिम समाजाच्या अनेक लोकांच्या मुली एकमेकाच्या घरी त्या ठिकाणी दिलेल्या आहे. मग हा वाद, ही संघटना कशासाठी? म्हणजे कुठेतरी एक आप आपसामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या या आर एस एस संघटनेच्या माध्यमातून चालू आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंटला या ठिकाणी सांगू इच्छितो सांगू इच्छितो किंवा सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला हा भारत देश भारतीय संविधानानुसार चालतो. आज ज्या भारतीय संविधानच्या महापुरुषांनी लिहिलेले आणि ज्यांचा एखादा झेंडा कधी लावायचा असेल, एखादा पुतळा कधी बसवायचा असेल तर त्या पुतळ्यासाठी परमिशन त्या ठिकाणी घ्यावे लागते. कारण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठरवलं असतं की मी या भारतीय घटनेचा शिल्पकार आहे, माझ्या गावागावामध्ये पुतळे बसवा, तर असं बाबासाहेबांनी त्या ठिकाणी केलं नाही. बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी कायद्यात त्या ठिकाणी तरतूद केलेल्या आहे. आज भारताचा राजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असताना पण त्यांचे झेंड्याला असो किंवा चौदा एप्रिलच्या बॅनरसाठी सुद्धा एक नगरपालिकेचा असो, ग्रामपंचायतीचं परमिशन या ठिकाणी घ्या घ्या घ्यावं लागतं. त्यावेळेस त्या ठिकाणी ते पुतळा असो, बॅनर असो त्या ठिकाणी <coughs> लावलं जातं. तर कुठेतरी आर एस एस संघटना ही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तुम्ही धार्मिक ज्ञान द्या ना, तुम्ही सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी देऊ शकता. तुम्ही जर धार्मिक ज्ञान जर सदस्य नोंदणी म्हणून त्या ठिकाणी देत असेल तर कुठेतरी ही एक म्हणजे एक भारतामध्येच तुम्हाला या ठिकाणी संकट वाटत आहे किंवा भारताचं मध्येच तुम्हाला या संघटना एकमेका विरुद्धात वापरण्याचा एक तुमचा अजेंडा तर दिसून येत नाही. तर कुठेतरी आज आपला हा भारत देश सर्व अठरा पगड जातीचा आहे. आपल्याला आपल्या तरुणांना, आपल्या मुलांना जर तयार करायचं असेल तर त्यांना भारतीय सैन्यात पाठवा, कारण आपल्याला युद्ध पाकिस्तान सोबत करायचं आहे, चीन सोबत करायचं आहे. आपल्याला आपापसात या ठिकाणी भांडणं करायचे नाही, कारण आपला हा देश सर्व अठरा पगड जातीचा आहे. आणि आज कोण किती बी काही केलं तर आपला हा देश या ठिकाणी फोडू शकत नाही. अरे तुम्ही शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जाऊन या, आपल्या महाराष्ट्रात भारतात केवढं मोठं संकट त्या ठिकाणी आलेलं आहे, त्या गोष्टी तुम्ही न करता या ठिकाणी आपापसामध्ये सदस्य नोंदणी करून समाजा समाजामध्ये निर् निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करू नका, एवढीच मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.